देव बाप्पा आले. गणपती बाप्पा
मोरया.
मोठा पाहिजे होता झाकायला.
काय नाही, असू दे.
तर असं कॉट सेट आणलेलं आहे गौरांशला. एक गौरांशी घातलाय, तो बघितला असेल आणि छान वाटले पप्पासारखे. याच्यावर अशी एक शॉर्ट्स आहे आणि एक मेहंदीचा कोन. मना मानसी दुःख आणू नको रे.
मना मानुषी दुःख आणू नको रे.
मना सर्वथा शोक चिंता नको रे.
मना सर्व चिंता नको.
मना शोक, मना सर्वथा शोक
मना सर्व शोक
चिंता नको रे.
चिंता नको रे.
विवेके देहे बुद्धी
विवेक दे बुद्धी नाव
सोडून द्यावी.
सोडून द्यावी.
विदेहीपणे मुक्ती
मुक्ती
भोगीत जावी.
भोगीत जावी.
तर गौरांशला येतं श्लोकचं पाठांतर चाललंय, कारण मग नंतर विसरतो तो
ए, नाश्ता बिष्टा करा ना आता.
ए, मला ना आता.
श्लोक.
ए, त्याला, ए.
श्लोक विसरून जातो, त्याच्यामुळे आता पाठ करायला सांगितले, कारण आता पुढच्या महिन्यात त्याची स्पर्धा वगैरे.
गणपतीच्या सुट्टीला.
हां, गणपतीच्या सुट्टीला अभ्यास दिलाय, श्लोक दिलाय, तर पाठ पाहिजे. पाठ करायला सांगितलंय.
आणि काय काय पडदा कधी?
रोज असं बोलून घेतो का त्याला पाठ होणार. काय स्पर्धेला टाईम आहे अजून, टीचर सांगतील तेव्हा, पण त्याच्या अगोदर पाठ करून घ्यायचं. रोज बोलला ना मग पाठ होणार तुला, म्हणून रोज आता प्रॅक्टिस घ्यायची. हां,
पार्टी काय आहे? एवढं पार्टी काय आहे?
जे तुझं राहिले ते बोल चल. चला, आलेलं आहे क्लासमधून. आणि इकडं कोण आलंय? कुठं गेलेलं?
भाजी.
काय घेऊन आले मग?
पुलाव बनवायचा आहे ना, म्हणजे पुलावची भाजी, शेपू.
पुलाव आणि कैला आणलाय काय नाही?
हा.
ताई साफ करतात.
हा, तेच तिला सांगितलं ना.
चहा ठेवलेलं कोण आलेलं?
कोण नाही बाबासाहेब, साखर कमी होला बघ.
टाकला मी साखर.
मला बोललो साखर बिस्किट तर याला त्यांचा नेहमीच आणला तो नको.
हे आणणार होते ना, कोथिंबीर आणली नाही.
काय माहिती कोथिंबीर आणले का नाही ते. मी 20 रुपयाची सध्या आणली, पाहिजेलच ना डाळी.
मी बोले कोथिंबीर आहे का?
हो, 60 रुपये ना 70 रुपये.
शेपूत मुगाची डाळ टाकली का छान होते.
तीच शेपू बनवायची आता, पुलाव बनवायचा. कोबी आणलाय उद्या आणि
उद्या लवकरच भाऊंना बरं जा राशन आणायला. तांदूळ नाही तर मग भाकरी बनवायला नाही भेटत. दळण पण संपलंय, थोडंसं राहिलंय ते उद्यासाठी काढलंय मी मोदक बनवायला. आज बनवायला लागतील चपात्या. आता मी पटकन चपात्या, चहा पिते, चपात्यांचं पीठ मळते आणि बघू मग शेपूची भाजी साफ करते. चला चहा पिऊन घेते पहिला. डोळे खूप सुस्तावले तसे. आणि जसं दुपारी काहीच नाही तसं फ्रीज मी साफ केला आतमधलं पूर्ण साफ सफाई का पिच्छा सोडत नाही. आणि या सगळ्या स्टाईल ज्या आहेत त्या सगळ्या इथपर्यंत मी पुसून घेतल्या. आता बघू जर रात्री मला टाईम भेटला तर. तसं आईंनी पुसलेलं आहे, रात्री थोडंफार करेल केलं तर. आईंनी पुसलेलं आहे गेल्या वेळेला म्हणजे आता 4-5 दिवस झाले त्याच्या अगोदर. चला तर एका साईडला चपात्या चालल्या, एका साईडला शेपूची भाजी टाकली. पटकन पहिला मशीन लावून घेते कपड्यांचे.
तर इथं मी आईंचं क्लेन्झिंग मिल्कने फेस वॉश करते. तर पहिल्यांदा आता सामान आलं आहे, त्याच्यामुळं मग हे करत होते. त्याच्यानंतर ब्लीच लावायचं आहे. तर किती वर्षातनं आई लावत होते आणि लावताना मजासुद्धा आली, छान वाटलं मलासुद्धा, त्यांनासुद्धा किती वर्षातनं. तर आता पुढं बघाच काय करतो आम्ही ते.
इकडे चालला आईचा ब्लीच. हे आता झाले क्लिन्झिंग मिल्क करून आणि आता हे टाकायचंय ब्लीच.
त्यावेळेला पुसून ना.
घासू नका फक्त, नुसतं टॅप टॅप करा.
असं असं.
सगळं एका टायमालाच करायचं असतं.
एकच चेहऱ्याचं असते ते.
पहिले आपण आणायचं तर नाही तिथे तू करायची ते लावायची बरोबर आहे ना.
ते डबी आणायचं मोठी मोठी डबी 50 वाली. हे एक बरं पडतं आपल्याला.
पार्लर आपण कसं कधीतरी अशी लावणार ना.
ही एकच बरी पडते, एक एक चेहऱ्याची होऊन जाते.
बसू. फळं आणायला गेले का? दूध आणून ठेवलं. दूध सांगितलं दुकानवाल्याला 1 लिटर सकाळी दे मला, 2 लिटर.
संपतो लगेच.
हा, म्हणूनच त्याला बोललो.
महाशिवरात्रीच्या दिवशी तर काय भेटलं नाही.
मी त्याला तेच बोलले, 2 लिटर मेरे लिए रखना, किसी को देऊ मत.
आपल्या इथं कोण करतंय हे असं शिकायला? काय स्वतःच म्हणजे होतंय, केलं तर पैसे आहेत. नुसतं हे ब्लीच करायचे 200 रुपये घेतात.
हम्म.
पण करतंय कोण? बायका कुठं येतात कोणाच्या घरी?
आता तू हे पार्लरचं कोण कोण पण करते ती स्वराची मम्मी? कोण कोण आहे तुझ्या पार्लरमध्ये?
आहेत ना, मानपूरच्या 10-12 जणी.
आपल्या या सगळ्या तुझ्या इथल्या
10-12 जणी बोलणार, 17-18 तरी असतील किंवा 15-16 तरी असतील मानपूरच्या.
ते जे आपल्या इथल्या आहेत सगळ्या, त्यात सगळ्या आहेत त्या.
इकडच्या हनुमान मंदिराच्या इकडच्या पण आहेत.
हा, त्याच सगळ्या जातात ना तो ग्रुप.
केलं तर पैसे आहेत, पण बायका तुम्हाला दिसतंय कोण मेकअपला जातंय, कुठं जातंय? बायका जातच नाही.
बरं झालं ना, आपलं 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 लग्न कार्य असलं तर आपलं केलं घरातल्या घरात.
तरी अजून मेकअपचं नाही झालं. मेकअपचं अजून सामान आणायचं. मेकअपचं सामान आणल्यावर मग मेकअपचं शिकवणार.
हा, याचं शिकवलं आहे ब्रो. मग तू केले असतेस ना आमच्या.
एक्स्ट्रा एक्स्ट्राचे आता पुढच्या वेळेला करेल ना. आज स्वराच्या मम्मीचे केले थोडं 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 थोडं.
हे असं पहिला काय करायचं, नुसतं मिक्स करायचं ना बोटाने जरासं, तर तसं नाही, हे असं करायला लागतं. हे माहिती झालं समजा किती झालं आता. हे एवढं पुरं इथं पाठी थोडंसं आणि तोंड होतंय. आता आपण नुसतं चेहरा लावायचो. आता घरी गेलं तर आईचं पण लावलेलं आहे.
हा, बघितलं मी व्हिडिओ.
तेव्हा ब्रश नव्हतं, अशाच हाताने लावलं.
बघितलं मी. मामीचा घ्यायचा ना ब्रश.
कुठं गेलोय?
लावल्यानंतर बाजू बसल्या लांब जाऊन तिकडं तर चालेल ना.
मस्त मिक्स झालाय, आता लावायचं मस्त चेहऱ्याला.
अरे बाबूची शी लावली.
ये
येडाई.
ठेवा बोललो.
आवडलं का तुला कपडे? आवडला?
मला
तोडली.
तोडली बघा.
तुटली बघा. नाही तोडली.
आवडलं का गौरांश?
आधी मग
नाही आवडले.
छान आहेत.
तुम्ही आधी तोडली ना.
अजून
किती खराब आहे शी.
ही मारी भेटली.
अजून एक आणलाय, अजून एक.
शी किती खराब आहे.
अजून एक आणलाय सोनू, अजून एक कपडे.
शी. अजून दोन ना तीन टोटल.
नाही, अजून दोन कुठं? एक युवांशला घेतलाय.
एक निया छोडले. एक
तर असं कॉट सेट आणलेलं आहे गौरांशला. एक गौरांशी घातलाय, तो बघितला असेल आणि छान वाटले पप्पासारखे. याच्यावर ही अशी एक शॉर्ट्स आहे आणि एक मेहंदीचा कोन घेतला. बघू आता काढायला कोण आहे, गुड्ड्यानं नाही. आणि युवांसाठी एक घेतलाय, मस्त वाटतंय, कलर मस्त वाटतंय ना. आणि याच्यावर एक छोटीशी गणपतीसाठी त्याला घेतले कपडे. दुसरं बाकी काय नाही आणलं ना. आणि त्या घंट्या आणल्या, घंट्या नंतर दाखवते तिकडं. काय टेबल तिकडं डेकोरेशनवर लावलं, छान वाटत ना हो? बोला ना. अशी म्हणते ना काय आलो होतो ना.
तर या त्या घंट्या आहेत, कशा वाटतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सिल्वर तीन घेतल्या आणि गोल्डन तीन घेतल्या, याच्याने ना एकदम मस्त शो आला.
आणि आता वाजले ते म्हणजे 11:45 आणि 12पर्यंत आणतात ही लोक गणपती. तर आता गेले आणायला, गौरांशसुद्धा गेलाय. एवढं एवढं हैराण करतंय ना गौरांश, काय बोलायचं.
तर तो पण गेला आता. त्याला पण काय माहिती जंताचा त्रास झाला आहे का काय, खाजवते खाजवते, तर औषध दिला तरी पण. आणि म्हणजे काही ना काही त्याचं चालूच होतं आता. त्याच्यामुळं व्लॉग मी शूटच नाही केला. सगळं केलं, भांडी वगैरे घासली आणि वाजले आता 11:45. आता लादी वगैरे पुसून घेतली, पावलं काढलीत आणि आंघोळ करून घेतली पहिला, म्हणजे कारण खूप जरा वेगळंच वाटत होतं, त्याच्यामुळे आंघोळ वगैरे करून घेतली. आता मॅक्सीवरच आई आरती वगैरे करतील, मी व्हिडिओ काढेल, कारण बघ मी आता मॅक्सीवर नको म्हणून. बघू, तुम्हाला दाखवते थोड्याच वेळानंतर जसं पप्पाचं आगमन होईल ते. तर तुम्ही स्टे ट्यून करा आणि आवडला व्लॉग आजचा तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बघू आता आल्यावर व्लॉग कंटिन्यू करते. बाप्पा आले, गणपती बाप्पा.
मोरया.
मोठा पाहिजे होता झाकायला.
काय ना असू दे.
काय द्यायला बघ खाली हे तर केलं.
आई.
लाव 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 ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
हा झाला.
झाली, गेली खास खास गेली आता. बरोबर दिसली ना बाबा?
गेली का रे घात?
टिकली वगैरे.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की.
जय. छान आहे शर्ट सगळ्यांना.
उंदीर मामा की जय.
तू टेबलावर चढून भरत घेतो.
पोरी.
नाही नाही, कशाला असाच उचल.
जाईल ना?
हा ना.
पोली आहे ती पोली.
बस बस, थांब
अजून अजून जाईल.
उंदीर बाबू की जय.
जरासं अजून.
थांब थांब.
उंदऱ्या.
मला उंदीर आहे
हा, पालखीत लागून जाईल.
दोन.
त्याची गप्पा मार.